लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष काही लाभार्थी आढळून आलेले आहेत, काही कारवाई होणार?
हे का, मी आपल्याला सांगतो की त्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत, ते त्यांच्या अकाउंटला जातील. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं, काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नावं आली. जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तसं तसं आम्ही ती नावं कमी करतोय. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेले असतील तर ही योजना पुरुषांची करता नव्हती. त्यांना मागं जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ॲक्शन पण घ्यायला मागं पुढे बघतो.
तर सर्व लाडक्या बहिणींसाठी, सर्व आपल्या लाडक्या ताईंसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर पहा, सर्व आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाची भेट इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला रक्षाबंधनाची भेट जमा झाली का हे नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला इथं सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, सर्वांना याचा फायदा होणार आहे. तर बातमी काय आहे तर सविस्तरपणे आपण पुढे पाहणार आहोत. या बातमीमध्ये लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार, रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार का, 1500 रुपये जमा होणार का 3000 रुपये जमा होणार, आणि आदिती तटकरे ज्या आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत यांनी कोणती मोठी घोषणा केलेली आहे, या तीन बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार 1500 रुपये. तर आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं मोठी घोषणा केलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना आता रक्षाबंधनाची या दिवशी गिफ्ट मिळणार आहे, एक मोठी भेट मिळणार आहे. तर ती भेट नक्की काय आहे, लाडक्या बहिणींना 2 हप्ते सोबत मिळणार का, का जुलै महिन्याचा एकच हप्ता सोबत मिळणार, असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये इथं पडलेला आहे. तर पहा, रक्षाबंधनाला महिलांना जुलैचा हप्ता मिळणार आहे अशी आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. पहा, म्हणजेच इथंच उघडकीस आलेलं आहे की लाडक्या बहिणींना फक्त जुलै महिन्याचा एक हप्ता म्हणजेच एका हप्त्याचे फक्त 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. रक्षाबंधनाची भेट त्यांना इथंही एका हप्त्याची मिळणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी एक समोर आलेली आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार असल्याची माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी इथं दिलेली आहे. त्यामुळे आता महिलांच्या जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा इथं संपलेली आहे. 9 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट इथं दिली जाणार आहे. पहा मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी, आपल्या सर्व ताईंसाठी ही एक मोठी आनंदाची गुड न्यूज इथं म्हणावी लागणार आहे. तर रक्षाबंधन या सणाचं औचित्य साधून या सणाच्या खरेदीसाठी, या सणानिमित्त आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना हा 1500 रुपयाचा जो हप्ता आहे जुलै महिन्याचा इथं मिळणार आहे. तर पहा, आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. पहा, म्हणजेच आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स या त्यांच्या अकाउंटवरून पोस्ट करत याबाबत मोठी माहिती दिलेली आहे. तर ही ती पोस्ट आहे ज्यामध्ये आपल्या आदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा मित्रांनो, एक्स ह्या अकाउंटवरील ही पोस्ट आहे. तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये इथं वितरित करण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, हा जो 13वा हप्ता आहे, त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या सणादिवशी जमा करण्यात येणार आहेत. पहा, रक्षाबंधनाच्या सणाचं औचित्य साधून थेट ही जी सन्मान निधी आहे, थेट हा जो लाभ आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच काहीच लाडक्या बहिणींना इथं घाबरावायची गरज नाही, थेट त्यांच्या खात्यामध्ये हा 13वा हप्ता इथं जमा केला जाणार आहे, अशी माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं दिलेली आहे. नक्कीच हा जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला हा 13वा हप्ता मिळाला की तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की धन्यवाद सर, पैसे मिळाले म्हणून. पहा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी पैसे मिळतील असे सांगण्यात आले होते. त्यानंतर आता याबाबत अधिकृत घोषणा देखील करण्यात आलेली आहे. पहा, म्हणजेच त्यांनी जे आपल्या सरकारनं जे वचन दिलेलं होतं, जे त्यांनी विधान केलेलं होतं की रक्षाबंधनाच्या सणादिवशी हा 13वा हप्ता मिळून जाईल, तर त्याबद्दल आता अधिकृत घोषणा देखील इथं आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. म्हणजेच नक्की लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या लाभासाठी निधी देखील वितरित करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो रक्षाबंधनाच्या सणादिवशी मिळणार हे इथं आता निश्चित झालेलं आहे आणि ही सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज असणार आहे, आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे.
तर पहा, सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळणार, म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे या दिवशी मिळणार आहे. तर ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता त्यांच्या मनामध्ये इथं निर्माण झालेला आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येईल अशी अपेक्षा होती, मात्र ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा अजून झालेली नाही. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या हप्त्याबाबत अधिकृत घोषणा झालेली आहे, परंतु ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे याबद्दल अजून कोणतीही घोषणा इथं झालेली नाही. त्याबद्दलची कोणतीही माहिती अजून इथं समोर आलेली नाही. पहा, फक्त जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी देण्यात येईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यानंतर ऑगस्टचा हप्ता दिला जाईल, परंतु कधी दिला जाईल हा प्रश्न आता लाडक्या बहिणींना संभ्रमात टाकत आहे. त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न इथे निर्माण झालेला दिसत आहे. तर पहा, याबद्दल देखील मोठी माहिती समोर आलेली आहे. ती पुढे काय आहे ते आपण पाहणार आहोत. तसेच पहा, जुलैचा हप्ता खात्यात कधी जमा होणार याबद्दलची तारीख आपण आत्ताच पाहिलेली आहे, परंतु कोणत्या महिलेचं नाव आता यामधून वगळण्यात आलेलं आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना हा जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळणार आहे आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना हा मिळणार नाही, तर ते आपण कसं चेक करायचं, आपल्याला कुठं ते समजून जाणार आहे, त्याबद्दलची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ स्किपसुद्धा करू नका, व्हिडिओ शांततेत पाहून घ्या. तुम्हाला हा जुलै महिन्याचा हप्ता मिळणार की नाही हे तुम्हाला कुठं पाहायला मिळणार आहे, हे तुम्हाला कुठं समजणार आहे ते आपण पुढे सविस्तर टप्प्याने पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. पहा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या आधी मिळेल असं स्पष्ट केलेलं आहे. पहा, म्हणजेच रक्षाबंधनाच्या सणाच्या आधी लाडक्या बहिणींना हा जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळणार आहे आणि असं इथं स्पष्टीकरणसुद्धा आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी इथं दिलेलं आहे. पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त महिलांना दिलासा देणारी बातमी आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत 13व्या हप्त्याबाबत माहिती दिलेली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच जुलै महिन्याचा जो निधी आहे तो लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती इथं स्पष्ट झालेली आहे. तसे इथं आदेशसुद्धा त्यांना इथं मिळालेले आहेत. पहा, म्हणजेच आपल्या जे अर्थमंत्री आहेत अजित पवार यांनी हा निधी, हा जुलै महिन्याचा जो निधी आहे तो महिला व बालविकास मंत्र्यांना त्यावर त्यांनी त्या चेकवरती त्यांनी साईन करून हा निधी तिकडं हस्तांतरित केलेला आहे, तो पुढे पाठवलेला आहे. तो निधी आता फक्त आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायचा राहिलेला आहे आणि तो लवकरच रक्षाबंधनाच्या आधी तो जमा व्हायला सुरुवातसुद्धा होणार आहे. पहा, मात्र अनेक महिलांना अद्यापही जून महिन्याचाच हप्ता मिळाला नसल्याची माहितीसुद्धा इथं समोर आलेली आहे. पहा, म्हणजे जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो सुद्धा भरपूर महिलांना मिळालेला नाही.
तर आपलं नाव वगळलेलं आहे का, असा प्रश्न अनेक महिलांना पडत आहे. सध्या सरकारकडून अर्जाची पडताळणी सुरू असून त्यात अनेक अपात्र लाभार्थ्यांची नावे समोर येत आहेत. काही पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालेलं आहे. तसेच काही महिलांनीही चुकीची माहिती देऊन हा निधी घेतल्याचं समोर आलेलं आहे. पहा, आपण आत्ताच मागच्या 2 दिवसाखालील एक व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं, 14,000 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचे जवळजवळ 21 कोटी इतके रुपये हडप केलेले आहेत. तसेच काही सरकारी नोकरीला असलेल्या महिलांनी देखील चुकीची माहिती देऊन हा लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे, हा निधी आहे, तो देखील त्यांनी इथं उचललेला आपल्याला समोर आपण पाहिलेला आहे. तर त्याबद्दल देखील पुढे अपडेट आलेली आहे, त्याबद्दलची माहिती आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. पहा, सरकारी नोकरीत असलेल्या महिलांनी या योजनेचा लाभ मिळण्यास मनाई केलेली होती, परंतु काही सरकारी महिलांनी सरकारी कर्मचारी असूनही त्यांनी ह्या लाडकी बहिणीचा लाभ इथं घेतलेला दिसत आहे. तर त्यांच्यावर आता नक्कीच कारवाई होणार आहे, परंतु कारवाई कधी होणार, कशी केली जाणार याबाबत अजूनही स्पष्टता समोर आलेली नाही. त्यांच्यावर कारवाई होणार हे नक्कीच इथं समोर आलेलं आहे, परंतु कधी होणार आणि कशी होणार याबद्दलची माहिती अजूनही मिळालेली नाही. तर त्याबद्दलची नक्कीच माहिती येणार आहे आणि आपण त्याबद्दलची माहिती आल्यावर त्यावर नक्कीच सविस्तरपणे व्हिडिओ देखील आपण पुढे घेऊन येणार आहोत. तर पहा, जर आपण सरकारी कर्मचारी नसूनही अजूनही हप्ता मिळालेला नसेल तर खालील पद्धतीने यादीत आपलं नाव आहे का आपण असं तपासायचं आहे. तर पहा, तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आणि तुम्ही सरकारी कर्मचारीसुद्धा नाहीत, तर तुम्हाला हा हप्ता का मिळालेला नाही, तर ते तुम्ही खालील पद्धतीने तिथं तुम्ही तपासायचं आहे. तर ते कसं तपासायचं आहे, तर पहा, सर्वात आधी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. तर पहा, www.ladkibahinyojana.gov.in या वेबसाईटवरती तुम्ही जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी वेबसाईट लक्षात राहत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ डबल पाहायचा आहे किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, तिथून तुम्ही ती लिंक कॉपी करून तुम्ही गुगलवरती ती लिंक पेस्ट करायची आहे आणि तिथून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवरती जायचं आहे. पहा, त्यानंतर अंतिम यादीच्या सेक्शनमध्ये जायचं आहे. पहा, त्यामध्येच तुम्ही त्या वेबसाईटवर आल्यानंतरनं तुम्ही अंतिम यादी इथे तुम्ही क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर आणि दिलेला कॅप्चा तुम्ही तिथं टाकायचा आहे. पहा, तुमचा मोबाईल नंबर आणि खाली जो कॅप्चा दिलेला असेल तो तुम्ही तिथं व्यवस्थितपणे पाहून टाकायचा आहे. नोंदणीकृत नंबरवर तुमच्या एक कोड येणार आहे, पुन्हा तुम्ही तो कोड तिथे टाकायचा आहे. तुम्ही जो नंबर आणि कॅप्चा दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला एक कोड येणार आहे. तुम्ही नंतरनं तो कोड त्या पुढच्या ह्याच्यावर त्यानंतर तुम्ही तो कोड तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला योजनेशी संबंधित लिस्ट दिसणार आहे. पहा, म्हणजे तुम्ही तो तिथे कोड टाकल्यानंतर तुम्हाला योजनेच्या संबंधित तिथे पुन्हा लिस्ट दिसणार आहे आणि तुम्ही त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही तिथं चेक करायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार का नाही ते तुम्ही अशा पद्धतीने तिथं पाहायचं आहे. मित्रांनो, जर माहिती समजली नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ रिपीट रिपीट पाहायचा आहे आणि नक्कीच तुम्ही ह्या स्टेप तिथं फॉलो करायच्या आहेत आणि या पद्धतीने तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये आहे का नाही ते तुम्ही तपासायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला जून महिन्याच्या हप्त्याबद्दलची सुद्धा मोठी माहिती तिथं समजून जाणार आहे आणि जुलै महिन्याचा हप्ता 9 तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.